आज आपल्या टेनिस स्पर्धेचा तिसरा दिवस आपल्या अजनाळ्याच्या नगरीमध्ये आणि विजेत्यांसाठी या ठिकाणी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक आलेल्या सर्व क्रिकेट टीमांसाठी या ठिकाणी ट्रॉफी आणि योग्य ते बक्षीस. प्रथम क्रमांकासाठी 31,000 रुपये आणि ट्रॉफी, द्वितीय क्रमांकासाठी 21,000 आणि एक ट्रॉफी, तृतीय क्रमांकासाठी 11,000 आणि एक ट्रॉफी. आपले भव्य टेनिस स्पर्धेचे आयोजक युवा मित्र आदरणीय विनायक भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेला भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धा आपल्या या अजनाळ्याच्या नगरीमध्ये आयोजित केलेली आहे. सर्वांनी आपण आनंद घेतला आणि याच कार्यक्रमाचं औचित्य साधून येणाऱ्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने म्हणजेच 15 ऑगस्ट 2025 रोजी अजनाळेहून अजनाळे, पाळद, बल्लाने, दह्याने, रावेर, जुन्नर, मोरशेवडी आणि सडगाव पर्यंत अजनाळे ते बाईक रॅली निघणार आहे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने. तरी सर्व क्रिकेट प्रेमींनी या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सकाळी 7:30 वाजता अजनाळे येथे आपापल्या मोटरसायकल घेऊन हजर राहावे आणि स्वातंत्र्य दिनाचा आनंद आणि या भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धेचा आनंद आपण सर्वांनी घ्यायचा आहे. या कार्यक्रमाचे आयोजक युवा मित्र आदरणीय विनायक भाऊ चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं आणि तरुणांचा उत्साह वाढवण्यासाठी आयोजित केलेले असे मोठमोठे कार्यक्रम, तरुणांमध्ये नवी चेतना, त्यांचा उत्साह, जोश वाढवण्यासाठी ही एक आपल्या परिसरातील एक उमदं नेतृत्व, युवा नेतृत्व, या सर्व तरुणांना एक प्रेरणा देण्यासाठी हे विविध कार्यक्रम राबवित आहेत. आपण सर्वांनी 15 ऑगस्टला सर्वांनी हजर राहावी अशी आयोजकांकडून मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.